कुरकुरीत तिळाची पापडी हे करण्यासाठी साहित्य घेतलं आहे 1 वाटी अनपॉलिश तीळ आणि 1 वाटी गूळ. तीळ आणि गूळ या दोन्हीचं प्रमाण समच घ्यायचं आहे, समप्रमाणामध्ये हे बनवायचं आहे. प्रमाण जर कमी जास्त झालं तर आपली पापडी, तिळाची पापडी बिघडू शकते. गूळ पण आपण इथे साधा गूळ वापरायचा आहे, चिकीचा गूळ मी इथे घेतलेला नाही, साधाच गूळ आहे. आणि इथे घेतले साजूक तूप. अनपॉलिश तीळ वापरला म्हणजे या तिळीची चव चांगली लागते. आता प्रथम आपण तीळ भाजून घ्यायचा आहे. 1 वाटी अनपॉलिश तीळ भाजून घ्यायचा आहे. तिळाचा आवाज तडतड असा आला की गॅस बंद करून घ्यायचा आहे. जर तीळ जास्त भाजला गेला तर तो कडसर लागतो. तीळ भाजून घेतल्यानंतर आपण इथे साजूक तूप घेऊया. वितळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये गूळ टाकून घेणार आहे. 1 वाटी आपण तीळ भाजून घेतलाय आणि 1 वाटी गूळ, असं समप्रमाण घ्यायचं आहे. गूळ कमी जास्त झाला तर चिकी बिघडण्याची शक्यता असते, त्यामुळे तिळाचं आणि गुळाचं प्रमाण समान घ्यायचं आहे. इथे 2 पोहा चमचे आपण तूप घेतोय. गूळ वितळण्यासाठी इथं आपण तूप घेतलंय आणि तुपामुळे तिळाच्या पापडीला छान चकाकी येते. याच्यामध्ये आपण पाणी वगैरे काही वापरणार नाही आहे, पाणी न घालताच हा गूळ वितळून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे पाणी न घालताच आपण हा पाक तयार करायचा आहे. किंवा तिळाची चिकी करताना किंवा अशी तीळ पापडी करताना हा पाक आपल्याला कडक करायचा आहे, कारण कडक जर पाक केला तरच चिकी ही कडक येते, तीळ पापडी कडक येते. त्यामुळे आपण हा पाक कडक करून घेणार आहे. जर नरम असा पाक झाला म्हणजे कच्चा जर पाक झाला तर आपली पापडी किंवा चिकी ही अगदी मऊ येते, कडक होत नाही. त्यामुळे पाक आपल्याला कडक करून घ्यायचा आहे. आता पाक झाला आहे कसं ओळखायचं, तर त्याच्यासाठी 2 पद्धती आहे, आपण बघूया.
पाक झाला हे म्हणजे जवळजवळ 5 मिनटं पाक उकळला गेला आणि छान त्याला फेस यायला लागला तर साधारण 5 ते 6 मिनटामध्ये हा पाक तयार होतो. गुळाचा रंग पण बदललेला दिसतो आपल्याला, लालसर होतो. आणि दुसरी पद्धत म्हणजे हा पाक आपल्याला एका वाटीत घेऊन बघायचा आहे. आता आपण 5 मिनटं हा पाक आधी उकळू देऊया, शिजवून घेऊया. पाक असा हलवत राहायचा आहे. पाकाला आता फेस यायला लागला आहे. पाकाला फेस येणं म्हणजे हा पाक शिजायला सुरुवात झाली आहे हे याच्यावरून लक्षात येतं. फेस यायला लागल्यानंतर जवळजवळ 3 ते 4 मिनटं आपण हा पाक शिजवून घ्यायचा आहे. आता आपल्या लक्षात येतं आहे हा गुळाचा म्हणजे पाकाचा रंग हा बदलला आहे, लालसर झाला आहे, म्हणजे आपला अर्धा पाक आता शिजलेला आहे. अजून 3 मिनटं तरी हा पाक शिजायला लागेल. पाक कच्चा राहिला तर वडी नरम होते, पापडी नरम होते. आणि पाक जर जास्त झाला म्हणजे पाक पुढे गेला, आपल्याला हवा आहे त्याच्यापेक्षा जर जास्त शिजला तर चिकी किंवा ही पापडी अगदी कडक होते. त्यामुळे पाक हा व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. आता पहिल्यापेक्षा अजून रंग गडद झाला आहे. पाक हा चिकट नाही आहे, जेलीसारखा पाक असेल तर तो झालेला नाही. आणि असा पाक झाला तोडून बघायचा आहे. तोडून बघितल्यावरती तो तुटला सहज तर तो पाक झाला आहे हे लक्षात येतं. किंवा जी आपण गोळी पाण्यामध्ये टाकली आहे ती गोळी अशी आपटून बघायची, त्याचा टणकन आवाज येतो म्हणजे पाक झाला आहे. इथे बघू शकताय असा आवाज आला म्हणजे पाक झाला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि <clears throat> gas बंद करून घ्यायचा आहे, लगेच तीळ टाकून घ्यायचे आहेत.
बघू शकता, असा रबरासारखा ताणला जात नाही आहे, जेलीसारखा. असा तोडल्यानंतर तो पटकन तुटतोय, म्हणजे आपला पाक तयार झाला आहे. पाक ओळखायच्या या दोन पद्धती. आता लगेच तीळ टाकून घेतलं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे पटकन. ही प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे. पोळपाटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि पटकन हे सगळे तीळ ह्याच्यावरती टाकून घ्यायचे आणि पटकन पसरवून घ्यायचे. जेवढी आपल्याला मोठी करता येईल, जेवढी आपल्याला पातळ वडी करायची आहे तेवढी ती पातळ लाटून घ्यायची आहे. जाड ठेवायची असेल तर थोडं जाडच ठेवा. पापडी आपल्याला जाड बारीक कितपत हवी आहे त्याप्रमाणे ती पोळी आपण जाड बारीक लाटून घ्यायची आहे. असं आपण पोळपाटावरती लाटून घेतले, जाड बारीक किती हवे त्या प्रमाणामध्ये. आता ओली ओली असतानाच आपण या वड्या पाडून घ्यायच्या आहेत लहान साईजमध्ये. सुरीनी करा, पिझ्झा कटरनी करा, कशानेही केल्या तरी चालेल. वड्या पाडून झाल्यानंतर 15 मिनटं आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. आता 15 मिनटं आपण असंच ठेवायचं आहे आणि नंतर हे आपण खालून उलथवून घ्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये उष्णता देणारे पदार्थ आपण खातो. तिळगूळ म्हणजे गूळ आणि तीळ याच्यामध्ये उष्णता निर्माण होते, त्यामुळे शरीराला ती हिवाळ्यामध्ये आवश्यक असते. आणि संक्रांत पण जानेवारी महिन्यातच येते, त्यामुळे संक्रांतीला तर आवर्जून घरोघरी तिळगूळ हा बनवलाच जातो. पाक एकदम कडक व्यवस्थित झाला म्हणजे पापडी ही छान कडक कुरकुरीत खुसखुशीत अशी येते. करायला अगदी पटकन 10 मिनिटात होते, फक्त पाक व्यवस्थित झाला पाहिजे. बऱ्याचदा चिक्की करताना आपला गोंधळ उडतो, काही वेळा आपला पाक फसतो. पाक जर व्यवस्थित झाला नाही तर चिक्की बरोबर होत नाही. पाक कच्चा राहिला तर चिक्की पण आपली चिकट चिकट होते, दातांना चिकटते आणि ती ओढून खावी लागते. आणि पाक जर पुढे गेला, कडक झाला, त्याच्यापेक्षा सुद्धा पुढे गेला तर ती चिक्की चांगली लागत नाही, कडक होते. त्यामुळे पाक हा पाहिजे त्या प्रमाणातच कडक झाला पाहिजे, म्हणजे चिक्की खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. त्याप्रमाणेच आपण पाक करून घेतला आहे आणि त्याच पद्धतीने ही आपण पापडी करून घेतली आहे.
गूळ हा साधाच वापरायचा आहे. गूळ आणि तीळ याचं प्रमाण समान घ्यायचं आहे. पाक व्यवस्थित शिजला गेला पाहिजे, कच्चा ठेवायचा नाही. कडक पाक करायचा आहे आपल्याला, कारण चिकी ही खुसखुशीत आणि कुरकुरीत कडक येण्यासाठी. तीळ कुठलीही घेतली तरी चालते, पॉलिशची घ्या, अनपॉलिशची घ्या, पण अनपॉलिश तीळमध्ये पौष्टिकपणा जास्त असतो आणि खायला छान लागते. गूळ हा तुपात वितळायचा आहे, त्याच्यात पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. तुपामुळे चिकीला चमक येते. गूळ आणि तीळ असल्यामुळे हा पदार्थ पौष्टिकच आहे, कारण गूळ आणि तीळ, तिळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं आणि गुळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयर्न असतं. त्यामुळे लहान मुलांसाठी काय, अगदी सगळ्यांसाठीच तिळगूळ हा पदार्थ उत्तम. त्यामुळे हिवाळ्यात संक्रांतीमध्ये तिळगूळ हा नक्की करावा आणि खावा. आणि तिळाचं गुळाचं प्रमाण अगदी बरोबर झालं पाहिजे, तरच आपली चिकी तीळपापडी ही व्यवस्थित येते. जर आपलं तिळाचं आणि गुळाचं प्रमाण व्यवस्थित झालं नाही, कमी जास्त झालं तर आपली तीळपापडी चिकी बिघडते. त्यामुळे तीळ आणि गूळ हे दोन्ही समप्रमाणात घ्यायचे, पाक व्यवस्थित शिजवायचा आहे. या सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर आपली चिक्की एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. अगदी सोपी रेसिपी आणि पटकन 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे. पाक करताना त्याच्यामध्ये फक्त तूप वापरूनच गूळ टाकून आपल्याला पाक करायचा आहे, त्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. 15 मिनिटानंतर चिक्की अशी आपण सोडवून घ्यायची आणि ओली ओली असताना थापून झाल्यानंतरच त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. 15-20 मिनटं थांबायचं आहे आणि नंतर 15-20 मिनिटानंतर ही अशी सोडवून घ्यायची. त्यानंतर आपण ह्याच्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. एकदम पातळ, कुरकुरीत आणि खुसखुशीत तीळपापडी आपली तयार झाली आहे. आवाज तुम्ही ऐकू शकता.
तेव्हा तयार झाली आहे संक्रांतीसाठी आपली तीळ पापडी, तिळगुळ पापडी. या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही पण ही चिक्की बनवली, तीळ पापडी बनवली तर ती नक्की खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, हाईप द्या, बेल आयकॉनला क्लिक करा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हॅपी संक्रांती. 1 वाटी गूळ आणि 1 वाटी तीळ याच्यामध्ये आपण एवढी तीळ पापडी तयार केली आहे. याच्यावरून तुम्ही जेव्हा ओलं ओलं असतं, ज्यावेळेला आपण वड्या पाडतो त्यावेळेला पटकन आपण सुकं खोबरं पण पसरून घेऊ शकतो. अगदी सगळ्यांना सहज खाता येणारी, पटकन तुटणारी आणि एकदम तोंडात विरघळणारी, कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी तीळ पापडी. अगदी 10 मिनिटात अगदी पटकन बनते. जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त करायची असेल तर याच्यापेक्षा डबल प्रमाण घ्यायचं. म्हणजे 1 वाटी जर 2 वाटीची करायची असेल तर 2 वाटी तीळ, 2 वाटी गूळ. 1 वाटीची करायची असेल 1 वाटी तीळ, 1 वाटी गूळ. म्हणजे प्रमाण सारखंच घ्यायचं आहे. 3 वाटी करायची असेल 3 वाटी तीळ, 3 वाटी गूळ. प्रमाणामध्ये काही बदल करायचा नाही. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल. चिक्की आपण काढून, तीळ पापडी आपण काढून घेतोय. एवढी पातळ आपण केली आहे. तुम्ही पाहिलं इथं मी गूळ साधाच वापरला आहे, चिक्कीचा गूळ वापरलेला नाही. यात तुम्ही वेलदोडा पावडर वगैरे सुद्धा टाकू शकतात चव वाढवण्यासाठी. आणि खरं सांगू, चिक्की ही गुळाचीच करायची. साखरेच्या चिक्कीपेक्षा गुळाची चिक्की ही नक्कीच पौष्टिक. तिळगुळ म्हटल्यानंतर चिक्की ही गुळाचीच आली पाहिजे.
तेव्हा किती मस्त झाले आहेत, खुसखुशीत, कुरकुरीत आणि 10 मिनिटात. नो फेल रेसिपी, तुम्ही पण नक्की करून बघा आणि बाहेरून आणण्यापेक्षा घरीच करा. घरी केल्याचा आनंदही खूप मिळतो आणि आपल्याला क्वांटिटी पण जास्त मिळते, त्यामुळे घरीच करा. आपण बघू शकताय अगदी कुरकुरीत झाली आहे, हे लक्षात येत आहे.